रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
आजची ब्रेकिंग न्यूज. डोंगरगाव येथे दलित वस्ती सुधार योजनेच्या माध्यमातून चार कामांचे उद्घाटन करण्यात आले. आयरे वस्ती रस्ता कॉन्क्रिटीकरण व अण्णाभाऊ साठे रस्ता कॉन्क्रिटीकरण व केदारे वस्ती पाण्याची टाकी, आयरे वस्ती रस्ता कॉन्क्रिटीकरण इत्यादी कामांचे उद्घाटन करण्यात आले व देवळा तालुक्यातील दलित वस्ती सुधार योजनेच्या माध्यमातून सर्वात जास्त कामे व निधी मंजूर करून आणला. माननीय सरपंच प्रतिनिधी श्री देवाजीभाऊ सावंत व उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांनी व उद्घाटन करून कामांचे सुरुवात करण्यात आली. उद्घाटन प्रसंगी सरपंच प्रतिनिधी श्री देवाजीभाऊ सावंत, उपसरपंच प्रतिनिधी राजेंद्र आहिरे, कृष्णाजी सावंत, मोठाभाऊ पानसरे, रमेश निकम, दत्तू सावंत, संजय सावंत, सुखदेव हिरे, नागेश सावंत, अनिल सावंत, निलेश सावंत, सचिन सावंत, रिंकू महाराज, विलास आहिरे, गुलाब आहिरे, वसंत आहिरे, बापू आहिरे, पुंडलिक सावंत, पप्पू सावंत उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते व नारळ फोडून कामांची सुरुवात करण्यात आले. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीसाठी सहसंपादक श्री अनिलभाऊ सावंत, देवळा.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.